इकडे चालू आहे मम्मीचे भजे, अर्धे भजे काढून ठेवले. वरती बघ गं.
शिदुरी बांधताना पण नाही काढले.
शिदोरी पण दाखवू ना, ती सोडताना दाखवीन शिदोरी.
हो,
नाही नाही. आणि इकडं पोळ्या करत चालू आहे अजून. यात काय करती पुरण गुळवणी, यात ब- खालच्या डब्यात भा पापड कुरडई, यात भात, आमटी उकळू राहिली गरम. सोड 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 सोड.
हा, मी आधीच नेलत कोणाला पण. नवरीच्या कडे
आठवण.
नळ पत्तर नाही
नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर इकडे आला होता बाळंतविडा. तर तर बाळंतविड्यामध्ये आमच्याकडे अशी प्रथा आहे की बाळंतींसाठी आणि तर जो मुलगा मुलगी आपला असेल त्यांसाठी कपडे वगैरे घेतले जातात.
ऐ दाजी संग खेळ ना. तू बोलिल होतं ना त्याला.
तर वेदांतीसाठी इकडे ड्रेस घेतला होता, माझ्यासाठी ही ग्रीन कलरची साडी आणि रुद्रसाठी घेतली होता हा ड्रेस. तर इकडे माझ्या दोन्ही आजींसाठी साडी घेतली होती, म्हणजे मम्मीची आई आणि पप्पांची आई आणि मम्मीसाठी एक साडी. तर असा बाळंतविडा आणला होता आत्याने. आत्या म्हणजेच माझ्या सासूबाईंनी बाळंतविडा तो पाठवला होता. आणि हा जो ड्रेस आहे तो आणला होता माझ्या नंदेने तर रुद्रला. तर तिने हा ड्रेस आम्हाला पीस आणि बाळासाठी आणली होती अंगठी. चालू आहे पोळ्या, इकडं बनवलेले पुरण, काही पोळ्या तयार झालेल्या आहे. इकडं आपली जी कणिक आहे ती भिजवून ठेवली. आता भजे झाले, भजे क तिकडे नाही भरून ठेवले ना पाटीन ते. तर इकडं आमचे जे जायचं सामान आहे ते आम्ही भरून ठेवलं. यामध्ये मम्मीने शिदोरी पण भरून ठेवलेली आहे, लाडू वगैरे, भजी, पुरी आणि इकडे आपले तांदूळ डाळ वगैरे भरून ठेवले मम्मी नेण्यासाठी, आम्हाला नेण्यासाठी. आणि इकडे आहे आमच्या बॅगा. तर इकडे ताटे वगैरे करून घेतली होती पाहुण्यांना जेवण्यासाठी. आणि इकडे लगेचच वेदांती आणि आदू हे दोघे देखील जेवायला बसले होते.
तूप राहिलं बरं.
तर दोघांची छान अशी गप्पा मारत मारत इकडे जेवण वगैरे झाली. आणि त्यानंतर पाहुण्यांसाठी आपण जो आहेर करत असतो तर ते आहेर वगैरे ठेवण्यासाठी आम्ही ताट भरून ठेवलं होतं.
इकडे मम्मीने
पाय पाहुण्यांसाठी दिदीला साडी वगैरे लावू म्हणजे नेसून घेतली आणि पाय वगैरे धुवून घेतले. तर म्हणजे माझी नणंद म्हणजेच मम्मीची भाची लागती, तर तिचे पाय वगैरे मम्मीने धुवून घेतले. आणि इकडे आद्विकचे आणि वेदांतीचे कपडे देखील चेंज केले होते, तर त्यांनी देखील ड्रेस चेंज केले. तर निघताना झाली होती खूप म्हणजे खूपच इम आपला जो क्षण असतो तो इमोशनल. तर मला खूप इमोशनल झाल्यामुळे मी मला आलं होतं रडायला. तर कारण कसं असतं, माहेरी भरपूर दिवस राहिल्यामुळे तर रडू तर येतच. तर चालतच असतं चला. तर इकडे आमचा रुद्र बघा मस्त झोपेला आलेला होता. तर झोपेच्या तालामध्ये त्या
नाही येईन ना राधा.
आणि तेच तोंड पासून काढ लागन एकदा लय काळ केलं त्यांनी.
गंध पुशीला त्यांचा सगळा.
काजळ नव्हतं काळ केलं ना.
आणि काजळ घातलं झालं तोंड काळ भंगार करून टाकलं ग पिलूच.
आय रुद्र.
झोका द्यायचा बरं का त्याला.
काय आहे? मग पाय नाही ते तोंड पुशे ना रुमाला पाणी लावून एखाद्या
पावडर लावला निघत नाही. पावडर नाही लावली नाही ना, काजळवर पावडर लावायचं मग नाही निघत.
रुमाला पाणी. दोन मिनिट दोन मिनिट.
काय काय
पुशीला वाटतं.
अरे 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 काळा तोंड केलं का ते?
पलीकडली तिची जायचंच आहे ना.
अहो, गुळ नका तोंडाला हात फिरव.
ए,
ए, नुसतं हे राहिलं पाहायला अर्धीला पण. अरे अरे थांब थांब. मला नका घेऊ मग अजिबात.
काय घाल तुला जायचं?
सगळं झोळी सोडली झोळी सोडली की झोळी.
ए दादू इकडे बघ इकडे. हे बघ मावशी मावशी बघ. ए,
नाही चालू चालू.
लय रडायला लागला. ए, चल इकडे.
सोडून टाका.
राहिला तू कोमल.
एक नको नको
ओ
हळदी कुंकाचं पाणी
पडती ना.
हा, लय रड.
काय कोमल राहिली.
हम्म.
ते नाही का करत राहते. ए पिलू इकडे इकडे बाय इकडे बाय इकडे बाय.
अगं त्यानं आज लय येड्यावानी केलंय आज.
केस केस.
नाते असं काय मंगलची आहे ती.
ए पुरी लागल तुमची लागल ते.
हे वेदू लागलं.
मग चालली का?
हा चालली ना.
त्याच्या मामा धारण बाहेर त्याच्या मामाला आले यायचे त्याच्या मामाला पाच मिनिटं.
काय जायचं तुला? तुला इथं राहायचं ना?
हे कोणाचं फोन आहे?
ते कोमलचं असेल ना.
कोमल दीदीच आहे ते.
ह्याच्यातले काढीत का?
नाही काढेल ह्याच्यात काढेल मी पहिले नेऊन.
पण मग आता जाताना नाही काढलं तरी काम ना टाकायला.
कोमल हिचे चप्पल न्यायची असेल ना कोमल.
तुझे.
आरती यात काढे बरं.
टाकायला जमत
ए पुरी.
तू काय ना, तुला काय झालं?
हा जाऊन.
ही चप्पल न्यायची असेल ना तिला.
एक चालेल ना घालून तिने न्यायची. इतकं काय ना. ती दिवाळी येईन ना उजू का?
हा, येईल ना.
दिवाळी त्यांच्या घरी.
हा, जवळ नाही ना. तू राह ना मग. ए,
तोंडात चालले बोट. बोट सारी तोंडात चालले.
बारक्या काय करतो?
ए रुद्र.
हम्म, रुद्र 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 नाही आठवलं तिचं. नाव बदललं का तिचं?
रुद्रच आहे ना.
ती दुसरं म्हणत होती ना.
सोहम म्हणते, ताई सोहम म्हणते.
बरं.
वेदांती थांबते का?
एक पपी.
हवा लागायला लागली ना. दुपटं व्हायचं असतं, हवा लागायला लागली की मग.
झोप आली, झोप आली त्याला आता.
झोप आली त्याला. पाय
काय झालं? हा, काय झालं बाबा? काय झालं? अरे हो, झोप झाली काय त्याला?
झोपच आली त्याला. दुपटं ठेवायला पाहिजे जवळ. हे काय हे?
आता झोप आली काय
झोप आली आता, झोप आली. मस्त झोप पण आता.
त्याला झोप आली.
इकडे बाय बाय.
बराच टाइम झालाय.
हा ना. हा तिथे जेडानीच करीन त्या.
नाही, ते गाडी चालू झाल्यावर बरोबर होईल.
हा रे, ते पेडून टाक वाटा ना. हा.
इकडे बाय, इकडे बाय. हवा बाबा.
अरे.
हो, ते पॅन्ट काढा.
नगर राहू द्या. दुपटा नाही ठेवला जवळ तिनं. हा काय आला काय आला इथं कापूस कोणाची हाय आपला कापूस कोणाची? तुला कॅन द्या वाटत आले ना ते कामाचं थोडंसं. मग डोक्याला लागा मर त्याच्या इकडून.
अहो, काय कोमल इकडून लागन आली.
हम्म. मी तर बोलली नाही. रडूच राहिलं ते आज कसं काय.
ते झोप आली त्याला.
किती लोक जा गाडी जाते का?
तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ, थोडा इमोशनल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला आपण पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.